नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवारी दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी जे सर्वपत्री अमावस्या आहे, सर्वपत्री अमावस्येची सुरुवात कधी होत आहे व समाप्ती कधी होत आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पितृपक्षातील शेवटची म्हणजे सर्वात महत्त्वाची अमावस्या म्हणजे दिवस म्हणजे सर्वपत्री अमावस्या आहे. सर्वपत्री अमावस्येची सुरुवात ही मंगळवारी एक एक ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून अडतीस मिनिटांनी सर्वपत्री अमावस्याला सुरुवात होत आहे व सर्वपत्री अमावस्याची समाप्ती ही दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी उत्तर रात्री बारा वाजून अठरा मिनिटापतूर सर्वपत्री अमावस्या आहे. म्हणजे पितृपक्षातील हा सर्वपत्री अमावस्या हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण या दिवशी आपले जे मयत झालेले पूर्वज किंवा पितर आहेत त्यांच्यासाठी नैवेद्य दिले जातात. तसेच या दिवशी म्हणजे सर्वपत्री अमावस्याच्या दिवशी जे आपल्या घरातील पितर किंवा पूर्वज आहेत त्यांच्यासाठी श्राद्ध, महाळ, तसेच तर्पण व पिंडदान इत्यादी जे विधी आहेत ते विधी या दिवशी सर्वपत्री अमावस्याच्या दिवशी केले जातात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.